भारत माता की.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला महाविजय मिळालेला आहे. या मॅन्डेटने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की लोकांना विकास हवा आहे. या निकालाच्या निमित्ताने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंही मी स्मरण करतो.
राज्यात महापालिका निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. पंधरा जानेवारीला एकोणतीस महानगरपालिकांसाठी मतदान झालं होतं आणि आता त्यांचे निकाल समोर येत आहेत. या निवडणुकीत मुंबई महानगरपालिका सर्वाधिक चर्चेत होती. मुंबईत निवडणूक जिंकण्यासाठी भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेना या दोन्ही पक्षांनी मोठ्या प्रमाणात ताकद लावली होती आणि जोरदार प्रचारही केला होता. निकालानंतर मुंबईत महायुतीची सत्ता येणार असल्याचं स्पष्ट झालंय. आता प्रश्न असा निर्माण झालाय की महापौर कोण होणार, कोणत्या पक्षाचा प्रतिनिधी महापौर पद सांभाळणार? या संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठं विधान केलंय. परिणामी मुंबईच्या महापौर पदाचा सस्पेन्स आता अधिक वाढलाय. पाहूयात मुख्यमंत्री काय म्हणाले.
आज मी सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार मानतो की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला महाविजय मिळालेला आहे आणि एक प्रकारे सगळे रेकॉर्ड हे आपण त्या ठिकाणी तोडलेले आहेत. एकोणतीस पैकी पंचवीस महानगरपालिकामध्ये भाजप किंवा महायुतीची सत्ता ही त्या ठिकाणी येते आहे आणि विशेषतः सगळ्यांचं लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेमध्येही जरी आता काउंटिंगला उशीर होतोय, अजून काउंटिंग बाकी आहे, तरी जे काही ट्रेंड्स आहेत आणि जी वाटचाल चालली आहे त्याप्रमाणे निश्चितपणे पूर्ण बहुमत हे आपल्या महायुतीलाच या ठिकाणी मिळणार आहे आणि मुंबईच्या महानगरपालिकेवरही महायुतीचा झेंडा फडकेल यात आपल्या मनामध्ये कुठली शंका नाही. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने त्यांनी जो विकासाचा अजेंडा दिलेला आहे तोच अजेंडा घेऊन आपण जनतेमध्ये गेलो होतो आणि या विकासाच्या अजेंड्याला जनतेने भरभरून त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे हे सांगताना मला मनापासून आनंद होतोय. या मॅन्डेटने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की लोकांना विकास हवाय, लोकांना प्रामाणिकता हवी आहे आणि म्हणून लोकांनी आपल्याला या ठिकाणी निवडून दिलेला आहे. आणि आज एक गोष्ट अजून या निकालाने स्पष्ट केलेली आहे, महाराष्ट्राचा विश्वास हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवरच आहे हे देखील या निकालाने स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं या निकालाच्या निमित्ताने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंही मी स्मरण करतो, कारण त्यांचाही आशीर्वाद हा आपल्या महायुतीच्याच पाठीशी होता आणि म्हणून हा विजय आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. आमचा जो कार्याचा आत्मा आहे, आमचा जो विचारांचा आत्मा आहे, हा हिंदुत्ववाद आहे. हिंदुत्ववादी आम्ही आहोतच, याबद्दल आम्हाला अतिशय अभिमान आहे. आणि या हिंदुत्ववादाच्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं हिंदुत्व आणि विकास यांना वेगळं करता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आज हा जो काही आमचा आत्मा आहे, या आत्म्यानेच आम्हाला जनसामान्यांपर्यंत पोहोचवलेला आहे. जसं मी वेळोवेळी सांगितलं, आम्ही संकुचित हिंदुत्व मानणारे लोक नाही आहोत, आम्ही व्यापक हिंदुत्व मानणारे लोक आहोत. आमच्या हिंदुत्वामध्ये सगळ्यांचा समावेश आहे. जो जो या भारताच्या संस्कृतीला आपली संस्कृती समजतो, भारतीय प्राचीन जीवन पद्धतीला जो आपली जीवन पद्धती मानतो, त्याची पूजा पद्धती काही असली तरी त्या सगळ्या लोकांना आम्ही आमच्या हिंदुत्वाच्या व्याख्येमध्ये या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक व्यापक अशा प्रकारचं जनसमर्थन हे आपल्याला मिळालेलं आहे.
तर एकंदरीतच महापौर पदासाठी नेमकं कोणाचं नाव निश्चित केलं जाणार आहे याचा सस्पेन्स आता अधिक वाढलाय. याबाबतची माहिती आम्ही तुम्हाला देतच राहू. तुम्ही मुंबई आणि राज्यातील ताज्या घडामोडींसाठी मुंबई समाचार मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.